लोकमान्य नगर पाडा नंबर तीन येथील पंचशील शाळेच्या बाजूला असणाऱ्या तुळजाभवानी निवास येथे तळमजल्यावरील रूममधील छताचे प्लास्टर कोसळल्याची घटना काल रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडले. ही इमारत तळ अधिक एक मजली असून अंदाजे वीस ते पंचवीस वर्ष जुने बांधकाम होते. या घटनेत सुनंदा वारंग वय वर्ष त्रेसष्ट यांच्या छातीला, पोटाला तसेच उजव्या हाताच्या बोटांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. त्यांना पुढील उपचाराकरिता मुंबईतील सायन हॉस्पिटल येथे हलवण्यात आले आहे. तसेच दिनेश वारंग वय वर्ष अडोतीस या व्यक्तीच्या डाव्या हाताला किरकोळ दुखापत झाली असून छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातून उपचार करून त्याला घरी पाठवण्यात आले आहे. या घटनास्थळी लोकमान्य सावरकर प्रभाग समितीचे यांच्यामार्फत पुढील कार्यवाही सुरू आहे.